रद्द करावा अठ्ठावन्न लाख बोगस कुणबी नोंदी रद्द कराव्यात न्यायाधीश संदीप शिंदे समिती बरखास्त करावी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या पोट जातींना ओबीसी यादीतून वगळावे जात दाखला आधार कार्डशी लिंक करावा सरकारी नोकऱ्यातील ओबीसींचा अनुशेष भरावा प्रशासनाकडून उत्तर देताना प्रांत अधिकाऱ्यांनी चुकीच्या नोंदी मान्य केल्या जात नसल्याचे सांगितले तहसीलदार कार्यालयानेही तालुक्यात अशा नोंदी नसल्याचे स्पष्ट केले मात्र पंधरा दिवसात मागण्या मान्य न झाल्यास राज्यव्यापी आंदोलनात कर्ज सहभागी होईल असा इशारा संघटनेने दिला हैदराबाद आधार घेऊन ज्यावेळी मराठ्यांना ओबीसी आरक्षण निर्णय घेतला तसा शासनाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे या जी आर नुसार आमच्या ओबीसी मधील ज्या तीनशे शेचाळीस जाती आहेत त्यांच्यावर आणखी एक जात ऍड होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे मराठा ही है। ते ही, मरा ही जात या मराठा या जातीमध्ये कुणबी ही जात आहे आणि कुणबी ही जात यापूर्वीच ओबीसी मध्ये प्रभागामध्ये ऍड आहे त्यामुळे ओबीसी प्रभागामध्ये कुणबी समाज आहे ह्या समाजाला ओबीसीच्या तीनशे सात शेचाळीस जातीमध्ये कोणी आतापर्यंत विरोध केला नाही त्या आणि आता देखील आमचा कोणाचा विरोध नाही आम्ही कर्जत तालुक्यातील ओबीसी ज्या तीनशे सेचाळीस आहेत त्याच्यापैकी पंधरा जाती या कर्ज तालुक्यात राहतात या पंधरा जातींचे प्रमुख पदाधिकारी जे आहेत ते आज या ठिकाणी प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो आणि हे निवेदन देत असताना महाराष्ट्र राज्य स्तरावर ओबीसी महासंघाने आदेश आम्हाला दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे या निवेदनानंतर पंधरा दिवसात जर शासनाने यावर कोणताही निर्णय घेतला नाही तर आपण राज्यस्तरावर आंदोलन सुरू करणार आहोत त्या आंदोलनाची पूर्व दिशा নিবেদন মহিল কুণ্ডি হি জাত খাড়া চিত্র চিত্র আমি প্রাণ সাথে খাড়াখোড় ও প্রমাণপত্র দিলে যাবি ইচ্ছা বি আমি আমরা তালুক नाभिक असेल माळी नाभिक माळी साळी तेली त्याचप्रमाणे लोहार शिल्पी गुरव या जातीचे भटका विमुक्त या जातीचे पदाधिकारी उपस्थित आणि या ठिकाणी आज आपण निवेदन देत असताना पुढच्या येत्या गुरुवारी अनेकदा बैठकीतून अशाच प्रकारचे निवेदन आपण जिल्ह्याच्या होतील जिल्ह्याच्या होती आणि हे सगळं सरकारला जागा देण्याचा आपला प्रयत्न ओबीसीच्या माध्यमातून आणि सरकारने जागा झाली नाही तर पंधरा दिवसाने आपण राज्याव्यापी आंदोलन जाहीर करणार जे महासंघ जे जाहीर करतो आपल्या आंदोलनाला कर्ज तालुका ओबीसी महासंघ ओबीसी समाज संघटना शंभर टक्के पाठवा दिला आणि त्या आंदोलनात सक्रिय सहभाग होईल महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगल वरती जाऊन डब्ल्यू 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 डॉट मुंबई डेडलाईन ट्वेंटी फोर डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्या त्याचबरोबर युट्यूब वरती जाऊन मुंबई डेडलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा सबस्क्राइब हे बटन दाबा आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा